खऱ्या अर्थानं जी परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते, एक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा बिहार म्हणून एक बीडची ओळख नव्यानं या राज्यामध्ये निर्माण झालेली आपण बघतोय. आणि ज्या पद्धतीनं अतिशय क्रूर पद्धतीनं मस्साजोगचे सरपंच सतीश संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली होती आणि या निर्घृण हत्येमध्ये जे प्रमुख आरोपी म्हणून आता त्यांचं नाव समोर येत होतं, आज तुमच्या माध्यमातून काही आमच्या मित्राच्या माध्यमातून कळलं की त्यांनी आज आत्मसमर्पण केलं, परंतु आत्मसमर्पण करून प्रश्न सुटणार आहे असं मला वाटत नाही. मला तरी वाटतं की राज्य सरकारने या गंभीर प्रश्नामध्ये पूर्ण लक्ष देऊन विशेष चौकशी या सर्व याच्यामध्ये करून त्या ठिकाणी बीड जिल्हा हा कसा व्यवस्थित पूर्वपदावर येईल याचा त्या निमित्तानं प्रयत्न त्या निमित्तानं करणं गरजेचं आहे. आणि जे बीड जिल्ह्यातले सर्वसामान्य जे नागरिक आज दहशतीमध्ये आहेत, या सर्व नागरिकांची या दहशतीमधून मुक्तता करण्याची आज नितांत गरज आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह खातं आहे, त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे की लोकांच्या अपेक्षेला आपण खरं ठरलं पाहिजे आणि बीड जिल्हा जो आज दहशतीमध्ये आहे या दहशतीमधून बीड जिल्ह्याची मुक्तता या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून माननीय फडणवीस साहेबांनी त्या निमित्तानं केली पाहिजे. आणि सध्या जे